नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे P Y Q बघत आहोत. त्यामध्ये आपण पहिला प्रश्न तीन पार्ट्समध्ये पाहिला. म्हणजे बघा, पहिला प्रश्न आपण हा बघितलेला जो दिसतोय तुम्हाला. मग त्याच्यात आपण हे बघितलं की स्वातंत्र्य युद्ध मानणारे कोणते होते, त्यानंतर शिपायांचे बंड मानणारे विचारवंत कोण होते, आणि नंतर लेखक आणि म्हणजे त्यांचे ग्रंथ, ठीक आहे, कोणी कोणतं पुस्तक लिहिलं. आणि त्याच्यानंतर आज आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावावर आलेला दुसरा प्रश्न बघणार आहोत. एकूण राज्यसेवेला चार प्रश्न आलेले आहेत, त्यापैकी आज आपण दुसरा प्रश्न बघणार आहोत. बघा, हा प्रश्न काय आहे, तर प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी एक ब्रिटिश नेता आणि संसद सदस्याने स्वीकारले की अठराशे सत्तावन्नचा उठाव सैनिकी विद्रोह नसून राष्ट्रीय उठाव होता. ठीक आहे, राज्यसेवा पूर्व दोन हजार तेराला विचारलेला हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर काय आहे, बेंजामिन डिझरायली. पुन्हा वाचूया प्रश्न. खालीलपैकी एक ब्रिटिश नेता आणि संसद सदस्याने स्वीकारले की अठराशे सत्तावन्नचा उठाव सैनिकी विद्रोह नसून राष्ट्रीय उठाव होता. तर त्याचं उत्तर आहे बेंजामिन डिझरायली. तर बघा, बेंजामिन डिझरायली हा इंग्लंडमधील तत्कालीन परंपरावादी नेता अठराशे सत्तावन्नच्या उठावास सैनिक उठावाऐवजी राष्ट्रीय उठाव म्हणतो. ठीक आहे, बेंजिन डिझ बेंजामिन डिझरायली कोण होता, इंग्लंडमधील परंपरावादी पक्षाचा नेता. तो काय म्हणतो, राष्ट्रीय उठाव म्हणतो. त्याच्यानंतर त्याच्या मते हा उठाव एकाएकी घडून आला नाही, त्यामागे योजनाबद्ध व संघटित प्रयत्न होते. असा उठाव काडतुसासारख्या घटनेतून उद्भवू शकत नाही. लॉर्ड कॅनिंग, बाकीचे ऑप्शन जे आहे आता त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. लॉर्ड कॅनिंग हा उठावाच्या वेळेस गव्हर्नर जनरल होता. राणीच्या जाहीरनाम्यानंतर तो पहिला व्हॉइसरॉय बनला. लॉर्ड डलहौसी अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्नपर्यंत भारताचा गव्हर्नर जनरल होता. त्याने खालसा पद्धतीने अनेक भारतीय राज्य खालसा केली. याची प्रतिक्रिया म्हणून अठराशे सत्तावन्नचा उठाव घडला, म्हणजेच उठावास लॉर्ड डलहौसी कारणीभूत होता. लॉर्ड डलहौसीने रेल्वे व टेलिग्राफची सुरुवात भारतात केली. विल्यम ग्लॅडस्टोन हा नंतरच्या काळातील उदारमतवादी पक्षाकडून इंग्लंडचा पंतप्रधान बनला होता. तर अशा पद्धतीने जे उत्तर होतं बेंजामिन डिझरायली आणि बाकीचे तीन ऑप्शन होते, त्या सगळ्यांची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. धन्यवाद.